नितेश राणे यांनी NDTVशी बोलताना असं म्हणतंय, तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील.
कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंदरी अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती, नुसती एवढी. चिचुंदरीचा आवाज का ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, करते नुसती खलास. आणि लगेच हागती हागती की लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिवाय देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय शहाण्णव कोळी म्हणतो तो स्वतःला. काय आता शहाण्णव कोळी भंगार तू. नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. 96 कोळीतला 96 कोळीचा असं असतं. 96 कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा 96 कोळीचा. तू एक काम कर, तू 96 कोळीचा 9 काढून टाका, 6 राय, मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काय बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काय बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या पेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या पेटात पैदा झाला का तू? दादाचा असेल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषण आहे, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं ते नीट जर नाही राहिले, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेच ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलीतो तो या टोळ्या. मला माहिती आहे तुझी दादागिरी कुठे रे, 100ला होती ती उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जहाज होतं ते समुद्रात, सगळं माहिती मला तुझी गुंडगी, ती बी देवाना होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वाजता भेटला नसेल, पण मी अस्सल 96 कोळी मराठ्यांची अशी आवला दे तो बुडत बसशील.
निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहितीये पोट काय.
नितेश राणे यांनी NDTVशी बोलताना असं म्हणतंय, तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील.
कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंदरी, अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती, नुसती एवढी. चिचुंदरीचा आवाज का ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, करते नुसती हरास आणि लगेच हागती हागती का लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिवाय देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय शहाण्णव कुळी म्हणतो तो स्वतःला. काय आता शहाण्णव कुळी भंगार तू. नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. 96 कुळीतला 96 कुळीचं असं असतं. 96 कुळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा 96 कुळीचा. तू एक काम कर, तू 96 कुळीचा 9 काढून टाका, 6 राय, मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काय बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काय बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या पेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या पेटात पैदा झाला का तू? दादाचा असेल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषण आहे, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं ते नीट जर नाही राहिले, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेचं ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलितो तो टोळ्या. मला माहित आहे तुझी दादागिरी कुठं रे, 100ला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जात होतं ते समुद्रात, सगळं माहिती मला तुझी कुंडली.